नमस्कार प्रिय व्यापारी आणि गुंतवणूकदार. प्रकल्प तुमच्या संपर्कात आहे System.GURU.Markets. चला कंपनीबद्दल सामान्य डेटासह प्रारंभ करूया. आपण इच्छित असल्यास आपण त्यास विराम देऊ शकता. तुम्ही अभ्यास करत असलेल्या संस्थेच्या प्रत्येक निर्देशकाचा अधिक तपशीलवार अभ्यास करू शकता. आता आपण कंपनीचे मुख्य संकेतक पाहू. Intel Corporation, ticker I N T C. हे पुनरावलोकन दहा जुलै दोन हजार पंचवीस पर्यंतच्या माहितीवर आधारित आहे. वर्गीकरणानुसार GURU.Markets कंपनी Intel Corporation उपवर्गातील आहे. सेमीकॉन्डक्टर इलेक्ट्रॉनिक्स चव्वेचाळीस संस्था तुलनेमध्ये भाग घेतात. अभ्यासाधीन कंपनीचा एकूण निकाल आहे दहा पैकी उणे एक गुण. उपवर्गासाठी सरासरी स्कोअर तीन पूर्णांक नऊ गुण आहे. जर तुम्ही त्याकडे व्यापकपणे पाहिले तर संपूर्ण आमच्या बाजारपेठेत आपण पाहू शकतो की एकूण बाजारातील सरासरी स्कोअर एक पूर्णांक आठ गुण आहे. वजा रेटिंग विरुद्ध कंपनीसाठी एक पॉइंट Intel Corp. कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या हालचालीची तुलना करणे Intel Corp आणि उपश्रेणी शेअर्स. आम्ही बारा महिन्यात शेअर्स पाहू. Intel Corporation वजा बदल दर्शविला सव्वीस पूर्णांक आठ टक्के, एकतीस पूर्णांक पाच टक्के उपश्रेणीतील किमतीतील बदलांच्या विरोधात आहे. कंपनीचे बाजार भांडवल Intel Corporation एकशे दोन पूर्णांक दोन अब्ज डॉलर्स इतकी आहे आणि उपश्रेणीचे भांडवल दोन हजार चारशे चव्वेचाळीस अब्ज डॉलर्स आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य नव्याण्णव डॉलर एक्केचाळीस सेंट अब्ज आहे. उपश्रेणीचे पुस्तक मूल्य तीनशे एकोणसत्तर डॉलर अब्ज आहे. मार्केट आणि बुक व्हॅल्यू शेअर्सची तुलना केल्यावर आपण पुढील गोष्टी पाहू शकतो. Share Intel Corporation stock market मूल्यांकनाच्या बाबतीत उपवर्गात चार पूर्णांक एक आठ दोन टक्के आहे. पुस्तक मूल्य सव्वीस पूर्णांक नऊ पाच नऊ टक्के आहे. उपवर्गातील कंपनीच्या बाजारातील वाटा आणि पुस्तक मूल्याचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. विश्लेषणाधीन कंपनीवर एकोणपन्नास डॉलर अडुसष्ट सेंट अब्ज कर्ज आहे.
बुक व्हॅल्यूसाठी आर्थिक दायित्वे कंपनीच्या भांडवलाच्या पन्नास टक्के आहे. कंपनीच्या कर्ज पातळीसाठी परिणाम चांगला एक पॉइंट. कंपनीच्या शेअर बाजार मूल्याचे तिच्या कमाईचे गुणोत्तर शून्य आहे. तीनशे सत्तर पूर्णांक नऊच्या उपवर्गात सरासरी. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत कंपनीच्या बाजार मूल्य ते नफा गुणोत्तराचे मूल्यांकन खूप वाईट उणे दोन गुण. गेल्या बारा महिन्यांचा नफा उणे एकोणीस हजार एकशे सत्याऐंशी डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी भविष्यातील नफा तीन हजार पाचशे सदतीस डॉलर दशलक्ष असण्याची अपेक्षा आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील नफ्याच्या निर्देशकाचे मूल्यांकन पास करण्यायोग्य शून्य गुण. कंपनीची किंमत ते महसूल गुणोत्तर एक पूर्णांक नऊ आहे. उपवर्गातील सरासरी दहा पूर्णांक पाच आहे. उपश्रेणी निर्देशकांच्या तुलनेत विनिमय किंमत आणि महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. गेल्या बारा महिन्यांचा महसूल त्रेपन्न हजार वीस डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी भविष्यातील महसूल अज्ञात आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील विक्रीच्या निर्देशकांचे मूल्यांकन खराब उणे एक पॉइंट. उपश्रेणीमध्ये सरासरी दोन पूर्णांक आठ टक्के सह सीमांतता उणे छत्तीस पूर्णांक दोन टक्के आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत विक्री मार्जिनचे मूल्यांकन पास करण्यायोग्य वजा शून्य पूर्णांक पाच गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येत कंपनीचा वाटा तेवीस पूर्णांक पाच एक सहा टक्के आहे, जे मार्केट कॅपिटलायझेशन शेअरपेक्षा चारशे बासष्ट टक्के जास्त आहे. संस्थेच्या प्रति कर्मचारी बाजार भांडवलाची रक्कम नऊशे एकोणचाळीस हजार डॉलर्स इतकी आहे आणि उपश्रेणीसाठी पाच हजार दोनशे एकोणऐंशी हजार डॉलर्स. उपश्रेणीतील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी बाजार भांडवलाच्या रकमेचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. प्रति कर्मचारी नफ्याची रक्कम वजा आहे एकशे शहात्तर पूर्णांक तीन हजार डॉलर्स. उपवर्गासाठी सरासरी पॉइंट दोन हजार आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रति कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन टोलेट वजा शून्य पूर्णांक पाच गुण.
संस्थेचा प्रति कर्मचारी महसूल चारशे सत्याऐंशी डॉलर हजार आहे. उपश्रेणीमध्ये पाचशे चार हजार डॉलर्स. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रति कर्मचारी कमाईचे मूल्यांकन टोलेट वजा शून्य पूर्णांक पाच गुण. लहान व्यवहारांचे प्रमाण दोन पूर्णांक सात टक्के होते. उपवर्गासाठी सरासरी एक पूर्णांक नऊ टक्के. सूचक चौदा कंपनीसाठी एकसष्ट टक्के पातळी दाखवते Intel Corp. तर उपवर्गात रसी पातळी चौदा सहासष्ट टक्के आहे. कंपनीची सध्याची शेअर किंमत अंदाजे तेवीस डॉलर पंचेचाळीस सेंट आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत लक्ष्य अंदाजे एकवीस डॉलर पंचावन्न सेंट आहे. चला ऑर्डर टेबलवर जाऊया. ते तुमच्यासाठी उपलब्ध आहे. लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये या हंगामातील माहिती आणि मूल्यमापनाच्या संदर्भ प्रणालीद्वारे घेतलेले सर्व निर्णय आहेत. GURU.Markets. ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. सिक्युरिटीजच्या मूल्यांकनाचा परिणाम म्हणून Intel Corp मूल्यमापन माहिती प्रणाली GURU.Markets खालील निर्णय घेण्यात आला. ऑर्डर उघडू नका, कारण हा व्हिडिओ विहंगावलोकन आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती आणि संदर्भ प्रणाली वापरल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. GURU.Markets.